Balumama आणि फरांडे बाबा यांनी केलेल्या आतापर्यंतच्या तीन भविष्यवाणी खऱ्या ठरल्या. महाराष्ट्राला विविध देवस्थान अथवा परंपरेनुसार ठराविक गावात होत असलेल्या भाकितांचा मोठा इतिहास राहिला. अगदी गावखेड्यापासून तर देशाची सुरक्षा व्यवस्था, चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, आरोग्यापासून ते मोठ्या आपत्तीपर्यंत अशी अनेक धडकी भरवणारी भाकितं महाराष्ट्रात करण्यात येतात. यंदाच्या वर्षी आपल्या ताटात काय वाढून ठेवलंय हे जाणून घेण्याची अनेकांची इच्छा असतेच. शिवाय आपल्या राज्याचं, देशाचं भवितव्य नेमकं काय असणार याचीही उत्सुकता आपल्या सर्वांनाच असते. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा असला तरी अनेक ठिकाणी देवस्थानं किंवा मग गावांमध्ये ठराविक पद्धतीचे निष्कर्ष काढून भाकितं वर्तवली जात असतात. अनेक वेळा याला विज्ञानाचा पाया नसला तरी परंपरा म्हणून गावातील जुनी जाणती मंडळी या भाकितांना देवाची देवाची इच्छा म्हणून स्वीकार करतात. आपण अशाच महाराष्ट्रातील अशी तीन प्रसिद्ध भाकितांची माहिती घेणार आहोत ज्यांना जुना इतिहास आहे. परंतु हे लक्षात घ्या, भाकितं खरी की खोटी हे आम्ही ठरवत नाही किंवा ठरवणार नाहीत. भाकितांचं समर्थन वा विरोध देखील आम्ही करत नाही. केवळ परंपरा आणि श्रद्धेचा भाग म्हणून ही माहिती आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. पहिली भविष्यवाणी, बाळूमामांची भाकणूक. पृथ्वीचा करार संपत आला. सूर्य चंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र आणि सूर्याची टक्कर होईल. तीन दिवस जगामध्ये अंधार राहील. पृथ्वी ही गडप होऊन जाईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्यांना मारणार, कळपातला शोधून काढणार, शिक्षा होणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामाचे आदमापूर प्रती पंढरपूर होईल. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला जग दुनियातून लोक येतील, अशी भविष्यवाणी कृष्णात बाबूराव डोणे पुजारी वाघापूरकर यांनी केली. या मराठी वर्षातील ही शेवटची आणि महत्त्वाची भाकणूक आहे. आदमापूर येथील बाळूमामा भंडारा यात्रा प्रसंगी महाप्रसाद दिनी मंदिरासमोर भाकणूक पार पडली. कृष्णात डोणे महाराज यांनी ही भाकणूक केली. या भाकणुकीला शेकडो वर्षांचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. नुकतीच ही भाकणूक पुढे आल्यानं ती चर्चेचा विषय ठरली. भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. देश आणि राज्याच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांटी उड्या मारतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील.
पक्षनिष्ठा गहाण ठेवतील. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणामध्ये गोंधळ होईल. सत्तेचं सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगामध्ये जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. यासह अनेक विषयांवरती ही भाकणूक वर्तवण्यात आली आहे. दरम्यान ज्यांच्या नावाने भाकणूक प्रसिद्ध आहे ते बाळूमामा नेमके कोण यावर सुद्धा एक नजर टाकूया. संत बाळूमामा यांचे मूळ गाव बालप्पा असून त्यावेळची मुंबई राज्यात व सध्या कर्नाटकात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अकोळ हे अक्कोळ हे एक गाव आहे. या गावातील मायप्पा आरभावे व त्यांची पत्नी सत्यवा या धनगर जोडप्याच्या पोटी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली बाळूमामांचा जन्म झाला. लहानपणी ते सर्वात वेगळे असल्यानं त्यांना जैन समाजातील व्यापारी चंदुलाल यांच्याकडे कामाला ठेवले होते. ते त्यांच्या बहीण गंगूबाई खिलारे यांच्याकडेच राहत असल्याचे भाचे त्यांना मामा म्हणत व तेच बाळूमामा या नावाने प्रसिद्ध झाले. आदमापूर येथे संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणमुखी सुरेश मूर्ती आहे. बाळूमामांनी आदमापूर येथे समाधी घेतल्यानंतर या ठिकाणी कालांतराने भाकणूक सांगितली जाऊ लागली आणि त्यातील काही भाकणूक या खऱ्या झाल्या असं बोललं जात आहे. दुसरी भाकणूक कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली गावात श्री विठ्ठल बिरदेव देवाची यात्रा भरते. दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजे साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात मृग नक्षत्रावर भरणारी ही विठ्ठल बिरदेव यात्रा मोठ्या उत्साहामध्ये पार पडते. यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, मध्य प्रदेश या राज्यांमधून लाखो भाविक कोल्हापुरात दाखल होतात. खारीक खोबरं भंडाऱ्यांची मुक्त उधळण, ढोलांचा निनाद आणि पावा कैताळचे सूर आणि चांगभलचा अखंड गजर करत ही यात्रा जी आहे ती मोठ्या उत्साहामध्ये पार पडते. फरांडे बाबांकडून केली जाणारी ही भाकणूक हे यात्रेचं मुख्य आकर्षण असतं. विठ्ठल म्हणजेच भगवान विष्णू आणि बिरदेव म्हणजेच साक्षात शिवाचा अवतार मानला जातो. या दोन्ही देवतांनी अनेक ठिकाणी भक्तांचा उद्धार केला. त्यानंतर विठ्ठल बिरदेव हे पट्टण कोडोली गावी विराजमान झाले. पट्टण कोडोली क्षेत्राचा महिमा वाढावा, आपल्या कृपेची पाखर भक्तांवरती राहावी यासाठी विठ्ठल बिरदेव यांनीच हा महोत्सव सुरू केला अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच यात्रेदरम्यान होणाऱ्या भाकणुकीमागेही एक वेगळी कथा आहे. या महोत्सवात एका भक्ताकडून भविष्यकाळातील घटनांचं सूचक भाकीत करून घ्यायचं ठरवलं. यासाठी त्यांनी अंजनगावच्या वाघमोडे घराण्याला सन्मान दिला.
आजही खेलोबा वाघमोडे यांचे वंशज म्हणजेच फरांडे बाबा हे एकवीस दिवसांचा प्रदीर्घ उपवास करून पट्टण कोडोलीला खास या यात्रेसाठी येतात. त्यांच्या माध्यमातून भाकणूक केली जाते. मान्यतेनुसार जेव्हा खेलोबा वाघमोडे हे विठ्ठल बिरदेव यांच्या भेटीला आले तेव्हा त्यांच्या तोंडून देवानं काही शब्द पेरले. ते होते भविष्यकाळात घडणाऱ्या काही घटनांचे सूचक भविष्य. यालाच म्हणतात भाकणूक. या भाकणुकीत वर्षभर येणारे पिकं, सामाजिक राजकीय वातावरण, आर्थिक वातावरण याविषयी भाष्य केलं जातं. हा देवांचा कृपा आशीर्वाद सुद्धा मानला जातो. त्यामुळे ही भाकणूक ऐकायलाही अनेक जण या ठिकाणी येतात. पाऊस चांगला राहील, महागाई वाढेल, राजकारणामध्ये उलथापालथ होऊन भगवा फडकेल, भारताची समान नागरी कायद्याकडे वाटचाल होईल, रोहिणीचा पाऊस मृग नक्षत्राचा पेरा, भारताची महासत्तेकडे वाटचाल होईल, बहीण भावाच्या नात्यातील सलोखा कमी होईल, देवाची सेवा करेल त्याची रोगराई कमी होईल, असं भाकीत यंदा वर्तविण्यात आलं. तिसरी भाकणूक बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये वसलेलं भेंडवळ हे एक छोटंसं गाव आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर एका अनोख्या परंपरेमुळे चर्चेत येतं. ही परंपरा म्हणजे भेंडवळची घटमांडणी किंवा भेंडवळची भविष्यवाणी, जी गेल्या साडेतीनशे वर्षांपासून नियमितपणे चालत आली. या भविष्यवाणीतून पाऊस, शेती, पिके, हवामान, राजकीय परिस्थिती, आर्थिक घडामोडी आणि सामाजिक बदलांबाबत भाकिते वर्तविली जातात. विशेषतः विदर्भ आणि खानदेशातील शेतकरी या भविष्यवाणीकडे मोठ्या आशेने पाहतात, कारण त्यांच्या शेतीच्या नियोजनात याचा मोठा वाटा असतो. भेंडवळची भविष्यवाणी एक प्राचीन परंपरा आहे, जी नीलवत्ती विद्या आणि निसर्गाच्या सूक्ष्म निरीक्षणावर आधारित आहे. ही परंपरा चंद्रभान महाराज यांनी सुमारे तीनशे सत्तर वर्षांपूर्वी सुरू केलेली आहे. त्यांचे वंशज विशेषतः पुंजाजी महाराज वाघ आणि सारंगधर महाराज वाघ दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दुसऱ्याच दिवशी सूर्योदयाच्या वेळी ही घटमांडणी करतात. या प्रक्रियेमध्ये निसर्गातील बदल, पशुपक्ष्यांचे संकेत आणि परंपरागत ज्ञानाचा वापर करून वर्षभराचे भाकीत वर्तवले जाते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून जसं विमान क्रॅश होण्याची घटना असेल, कुंभमेळाव्यामध्ये पडलेले अनेक मृतदेह असतील, आर सी बीच्या टीम विजयाचे शोकातमध्ये झालेले रूपांतर असेल किंवा कुंडमळ्यातील घटना असेल, रेल्वे अपघात असेल, अशा एक ना अनेक घटना ज्या आहेत त्या दोन हजार पंचवीस साली लक्ष वेधून ठरणाऱ्या घेतल्या जातात. अनेक लोकांचे, अनेक ज्योतिषांचे भाकीत सुद्धा आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष जरा जपून वागणुकीचे आहे. काही काळासाठी प्रवास, लांब लांबचे प्रवास टाळाच, महत्त्वाचे दिवस बघा, अमावस्या पौर्णिमेकडे लक्ष द्या, असे अनेक ज्योतिषांनी वर्तवलेले भाकीत आहेत. अर्थात त्याला आम्ही समर्थन किंवा विरोधही करत नाही, जशीची तशी माहिती तुमच्यापर्यंत देतो.
पण सध्याच्या घडीला ज्यावेळी विमान क्रॅश झालं, अहमदाबादमध्ये विशेषतः ही घटना बघायला मिळाली, त्यानंतर बाळूमामांची भाकणूक ही खरी होताना दिसते असे अनेक लोकांच्या चर्चेतून आलं. आणि त्यामुळे नेमकी बाळूमामांची आणि इतर काही फरांडे बाबा यांची कशा पद्धतीची भाकणूक आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. तुम्ही कसं पाहता? भाकणुकीला मानलं पाहिजे की निव्वळ अंधश्रद्धा म्हणून याकडे पाहिलं पाहिजे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.